सरकारच्या बैठकी त्यांच्यासोबत झाल्यात, सरकारने आश्वासन दिलं आणि त्याच सरकारमधल्या काही मंत्र्यांनी लगेच विरोध सुरू केला. त्यांनीसुद्धा असं काही मी पंधरा लाख देणार, वीस लाख तुमच्या खात्यात जमा होतील असं काही आश्वासन दिलेलं नाही आणि त्यांना निवडणुकीलाही उभं राहायचं नाही हे त्यांनी खुलंपणे म्हणतात. अशा पद्धतीत त्यांचं राहणं, बोलणं, चालणं सगळं आहे. म्हणून तो माणूस मराठ्यांना किंवा शेतकऱ्यांना किंवा बाकीच्या सगळ्या जातींना आपला माणूस वाटतो. शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केली, सत्तेत आलेत, वाढवली, पोचली आणि त्यानंतर काही लोकांनी ती पळवून दिली. पण त्या मराठ्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये त्यांना मराठ्यांना मोफत शिक्षण देता येतं का? नियमानुसार जी फीस असेल ती सगळी द्यावीच लागते. म्हणून जरांगे पाटलांचं गावबंदी हे जे केलेलं आहे, लोकप्रतिनिधींना गाव बंद करायचं म्हणजे लोकप्रतिनिधींना कळेल की आपल्याला सत्तेत यायचं तर यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे.
प्रामाणिकपणा जरांगे पाटलांचा त्यामागे कारणीभूत आहे.
नाही, आता गोष्ट कशी की ते प्रामाणिक आहेतच, प्रामाणिकपणा कारणीभूत आहेच. आणि दुसरी गोष्ट आहे, इतके दिवस त्यांचं उपोषण चाललं, त्यानंतर सरकारच्या बैठकी त्यांच्यासोबत झाल्यात, सरकारने आश्वासन दिलं आणि त्याच सरकारमधल्या काही मंत्र्यांनी लगेच विरोध सुरू केला. हा सगळा प्रकार, ही जी सगळी लपंडाव सुरू आहे सरकारचा आणि सत्ताधाऱ्याचा, सत्तेमध्ये असलेल्या बाकीच्या इतर मंत्र्यांचा, हे जनतेच्या लक्षात येतं आहे दिवसेंदिवस. आणि जसं जसं यांचा लपंडाव हा सुरू राहील, टीका टिप्पणी सुरू राहील, विरोध सुरू राहील, तसतशी जरांगे पाटलांची पकड ही पुन्हा मजबूत होत जाणारी आहे. हे तितकंच खरं आहे.
जरांगे पाटलाचा जो मतदार आहे किंवा जरांगे पाटलावरचा जो मराठा समाजाचा जो विश्वास आहे तो हळूहळू कमी होत चाललेला, अशाही काही लोकांच्या भावना आहेत, ते त्यात कितपत सत्य वाटतंय?
जरांगे पाटील काही सत्तेत नाहीत, ते काही आमदार किंवा खासदार नाहीत किंवा ते खूप श्रीमंत आहेत अशातलाही प्रकार नाही. कुणाला ते आपले पैसे देतील, उत्थापन करून आणतील किंवा आमदार या नात्याने किंवा खासदार या नात्याने काहीतरी जी आर काढतील मराठ्यांचं उत्थापन, असं काही नाही. उत्स्फूर्तपणे लोक त्यांच्या पाठीमागे आहेत आणि लोक लोकांना सुरुवातीला त्यांनीसुद्धा असं काही मी पंधरा लाख देणार, वीस लाख तुमच्या खात्यात जमा होतील असं काही आश्वासन दिलेलं नाही आणि त्यांना निवडणुकीलाही उभं राहायचं नाही हे त्यांनी खुलंपणे म्हणतात. ते सरळ सरळ म्हणतात की तमाशातल्या एखाद्या त्या राजासारखं ते आहे, पात्र ते भूषवत आहेत असं ते स्वतः सांगतात. त्यांची बोलण्याची पद्धत ग्रामीण शेतकऱ्यांची, राहण्याची पद्धत ग्रामीण शेतकऱ्यांचीच, म्हणजे अतिशय खेड्यातला मागासलेला गरीब शेतकरी अशा पद्धतीत त्यांचं राहणं, बोलणं, चालणं सगळं आहे. म्हणून तो माणूस मराठ्यांना किंवा शेतकऱ्यांना किंवा बाकीच्या सगळ्या जातींना आपला माणूस वाटतो. म्हणून त्याला सपोर्ट करण्यासाठी फक्त मराठेच नाहीत, मुस्लिमसुद्धा आहेत, बौद्ध समाजाने सुद्धा पाठिंबा दिला आहे, इतर अनेक समाजांनी त्या जरांगे पाटलांच्या या चळवळीला पाठिंबा दिला आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून सर्व जातीच्या मातीच्या लोकांनी पाठिंबा दिला आहे. फक्त निवडक असे काही जे सत्ताधारी, सत्तेत असलेले काही पुढारी जे आहेत त्यांचाच फक्त मराठा आरक्षणाला आणि ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करून घेण्याला विरोध आहे, बाकीच्यांचा नाही.
सर, चोवीस तारखेनंतर मराठा समाजाला जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर मराठा समाजाने राजकारणात उतरावे मराठा आंदोलनाने क्रांती मोर्चाच्या माध्यमातून, मग त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल किंवा मुस्लिम समाज असेल आणि मराठा समाज असेल, यांची मोठ बांधून राजकारणामध्ये उतरावं आणि आपला स्वतःचा अधिकार आपण मिळवून घ्यावा, असाही काही युवकांचा स्वर आपल्याला दिसतोय. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
काय होणार की आपण राजकारण पाहतो, बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली, वाढवली, प्रगल्भ केली, सत्तेत आणली आणि काही लोकांनी पळवून नेली. शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केली, सत्तेत आलेत, वाढवली, पोचली आणि त्यानंतर काही लोकांनी ती पळवून नेली. कोर्टात भांडत राहा, अशा सगळ्या गोष्टी. आणि नेमकं इथे जरी मोठ बांधली गेली, जरांगे पाटलांच्या किंवा क्रांतीदल एखादं उभं केलं, सर्व जाती जमातीचे लोक आलेत, निवडणुकीसाठी तुम्हाला काही जागा या ओबीसीसाठी आहेत, काही जागा एस सीसाठी आहेत, काही जागा एस सीसाठी, एन टीसाठी आहेत, व्ही जेसाठी आहेत, ओपनसाठी आहेत, ओबीसीमध्ये, अशा जागेवर त्यांचे उमेदवार उभे राहणारच आहेत. मग एका बाजूला ओबीसीच्या जागेवर तुमचा विरोधक असेल, पण त्याला पर्याय म्हणून तुम्हाला ओबीसीचाच उमेदवार लागेल. एस टीच्या जागेवर तुमचा विरोधक असेल, पण ते एस टीच्या जागेवर तुमचा माणूस तिथे तुम्हाला बसवावा लागेल. म्हणून सर्वच जाती जमातीच्या लोकांना एकत्रित घेऊनच तुम्हाला नग निवडणुका लढवाव्या लागणार आहेत. म्हणून आता ही जी क्रांती आहे दोन हजार चोवीससाठीची,
अन अरविंद केजरीवाल हे सुरुवातीला आंदोलन करत होते. आंदोलनातून त्यांच्या मागण्या साध्य होत नव्हत्या, म्हणून त्यांना असं सांगितण्यात आलं की तुम्ही सिस्टीमचा भाग व्हा. सिस्टीमचा भाग झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य करता येतात, मान्य तुम्ही स्वतः करून घेतात. याच पद्धतीनं मराठा आंदोलनाचं होऊ शकतं का? तुम्ही सिस्टीमचा भाग व्हा, सिस्टीमचा भाग झाल्यानंतर तुम्हाला तुमचं आरक्षण घेता येईल. मग त्या त्या अनुषंगाने ह्या तीन समाज, मुस्लिम समाज, वंचित बहुजन आघाडी आणि मराठा क्रांती मोर्चा एकत्र होऊन महाराष्ट्रामध्ये निवडणूक जर यांनी लढवली तर त्यामधून त्यांच्या मागण्या साध्य होईल का?
आता नेमकं काय होतं आहे की प्रत्येक गावागावातून जेव्हा तुम्हाला मोफत सगळ्या गोष्टी दिल्या जात आहेत, तुम्ही मतदानासाठी कुठे जाणार? महिनाभराचं राशन तुम्हाला मिळतं आहे, मतदानापुरते दोन हजार तीन हजार तुम्ही घेणार. आणि सध्याच्या निवडणुका, सध्याचं मतदान करून घेणं आणि त्यावरचा खर्च करणं हे कुठल्याही संघटनेला, नव्या संघटनेला परवडणार नाही. ज्या जुन्या प्रस्थापित संघटना आहेत त्यांच्याकडे भांडवल आहे, पैसा आहे, त्या हुक अँड क्रुक त्यांच्याकडे सत्ता खेचून आणण्याच्या प्रयत्नात राहतील, तिथे हे टिकणार नाहीत. सत्तेमध्ये राहून तुमच्या मागण्या मान्य करून घ्याव्यात हे ठीक आहे. मग मराठा समाज हा सत्तेत नव्हता का? होताच. पण त्यांच्याकडे ही जागृती आलीच नाही की शिक्षणासाठी ही सगळं आपल्याला करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, मराठ्यांच्या शिक्षण संस्था होत्या, पण त्या मराठ्यांच्या शिक्षण संस्थांमध्ये त्यांना मराठ्यांना मोफत शिक्षण देता येतं का? नियमानुसार जी फीस असेल ती सगळी द्यावीच लागते. जरी ओबीसीची आता भुजबळ सिटी असेल, तिथे मायांना मोफत शिक्षण देता येणार आहे का? देता येणारच नाहीत. मराठ्यांच्या मुलांना शिक्षण म्हणजे तिथे ॲडमिशन देऊच नका, फक्त मायांच्या मुलांना द्या, असं ते करू शकतात का? नाही करतायत. दुकानदारी चालवायची, शाळा चालवायची, ते महाविद्यालय चालवायचं, सरकारच्या चौकटीत बसून जी जी फीस क्रायटेरिया ठरला आहे तो तो सगळा क्रायटेरियानुसार ते वसूल करणार आणि त्यानुसार ते संस्था चालणार, त्यानुसार ते त्यांची ती प्रतिष्ठानं चालणार. म्हणून इथे निवडणुकीसाठी जे तुम्ही सांगताय की यांची बहुजन आघाडी किंवा मराठा सेवा संघ हे सगळे एकत्रित येऊन यांनी स्वतंत्र निवडणुका लढवाव्यात, यासाठी निवडणुका हे आता तितकं सोपं राहिलेलं नाही. घरातला माणूस जरी असेल त्याला मतदान द्यायचं का? घरातले सदस्य विचारतील आमच्यासाठी तुम्ही काय करणार? असं सध्या निवडणूक जिंकणं हे अवघड झालेलं आहे. त्याच्यामुळे ती शक्यता कमी आहे की याच्यातून तुम्हाला काही करता येईल. म्हणून जरांगे पाटलांचं गावबंदी हे जे केलेलं आहे, लोकप्रतिनिधींना गाव बंद करायचं म्हणजे लोकप्रतिनिधींना कळेल की आपल्याला सत्तेत यायचं तर यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे. मग यांचं म्हणणं ऐकायचं असेल तर त्यांनी ते वर मांडलं पाहिजे आणि ते मांडण्यासाठी त्यांना जर सत्तेत राहायचं असेल तर त्या गोष्टी शक्य होतील. आणि टप्प्याटप्प्याने लोकांमध्ये पुन्हा ही जागृती येणार आहे. आणि निवडणूक, या निवडणुकीत जरी अपयश आलं तरी काही ना काही जे निवडून येतील त्यांच्यामध्ये ती सुधारणा घडून येईल आणि ज्या काही चुका झाल्यात आहेत त्या दुरुस्त करण्याचा ते प्रयत्न करतील अशी आपण आशा बाळगूया.
खूप खूप धन्यवाद सर. खूप तुम्ही मराठा आरक्षण या विषयावरती चौफेर असं मत मांडलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद.